नमस्कार मित्रांनो, मी आहे अनिकेत. तर आम्ही फायनल गेलो होतो कर्नाटकामध्ये. कर्नाटकामध्ये आमच्या भाच्याचं जावळ काढायचं होतं मयूर. आता तुम्हाला हाय करते तो मयूर आहे आणि ती माझी दिदी आणि ते माझे दाजी आहेत. मयूरला घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो फिरण्यासाठी. हा मयूर सकाळी थंडी वाजत असल्यामुळे त्याने टोपी घातली होती आणि ते मयूरची मम्मी म्हणजे त्याची छोटी माऊ. तर तर आम्हाला तिथे चार पाच घंटे घालायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही ही रूम केली होती. तर प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी करत होतं. माणसं आमचे बसून इथे गप्पा गोष्टी करत होते व लेडीज आमचे आतमधल्या रूममध्ये बसून प्रत्येकजण आपापल्या गोष्टी दाखवत होतो. कोणी कोणाला काही सांगत होतं, मी हे घेतलं, मी ते घेतलं. त्याच्यामुळं सगळ्या लेडीज एकत्र बसून सगळे पॅकिंग वगैरे करत होते. त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं की अगोदर आपले कामं करावं, आपल्याला लवकर आवरून जायचं. त्याच्यानंतर ते मला म्हणले तू तुझे. नंतर आम्ही मयूरला घेऊन मी आणि मामा आमचे बाहेर गेलो. तर मयूर म्हणला मला या गाडीमध्ये बसायचं आहे, गाडी चालवणार आहे मी म्हणला. मग त्याचा तो ऐकत नव्हता, त्याच्यामुळं तो रडल्यामुळं आम्ही त्याला पण शेवटी गाडीमध्ये बसवायचा निर्णय घेतला आणि त्याला गाडीमध्ये बसवलं. गाडीमध्ये बसवल्यानंतर मयूर इतका खुश होता, इतका खुश होता ना, तो किती पण हसत होता आणि किती पण आम्हाला बाय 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 करत असं होता. त्याने गाडी चालवली, त्याला इतकी खुश होत होता की त्याला असं वाटत होतं की तो रिॲलिटीमध्ये गाडी गाडी चालवत आहे. त्याच्यानंतर त्याचं झाल्यानंतर तो हसून हसून नंतर त्याला खाली उतरायची वेळ आली. त्याच्यानंतर तो उतरतही नव्हता. झाला फिरून झाल्यानंतर सगळे म्हणाले चला आता देवाकडे जायचं. तर आम्ही तिकडे निघालो. हे आमची पूर्ण फॅमिली आहे. आम्ही जात होतो चालत चालत. पुढे बाजा वाजत होता. ते बाजावाले मामा, आम्ही त्यांना काही बोलायला समजत नव्हतं, ते आम्हाला काही बोलायला समजत नव्हतं, तरी त्यांना हिंदीमध्ये बोलावं लागलं. त्याच्यामुळं ते काहीतरी झाल्यामुळं आम्ही आलो निघून. हे आमची दिदी आणि मामा दंडवत घेत होते. ते काहीतरी परंपरा असते म्हणे, ज्याचं नवस असतं त्याने ते करायचं असते म्हणे. मयूर हलकीच्या आवाजावर नाचत होता, डान्स करत होता त्याला. मग शेवटी तो क्षण आलाच. मयूर जावळ काढण्याचा कार्यक्रम चालू झाला आणि मला नंतर आयरा म्हणून टोपी वगैरे दिली आणि टोपी घालून मी जावळ काढण्यासाठी बसलो. त्यावेळेस मयूरला काही समजत नव्हतं आणि तो जावळ काढण्याच्या क्षणात त्याला वाटतही नव्हतं की आता माझे एवढे लांब केस वाढलेले कट होणार, हे त्याला काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळे मी त्याला हसत हसत त्याच्या केसांना हात लावून मी केस जावळ काढायचं ठरवलं. त्याच्यानंतर मी केस काढले आणि त्याच्या मांडीवरती ठेवले, तर तो केस बघून रडायला लागला. त्याच्यानंतर तर कसा वाटला मित्रांनो आमचा फॅमिली ब्लॉग? लाईक करा, कमेंट करा.